सो मी थोडंसं हातभार करायसाठी इथे आलेली आहे, डेकोरेशन थोडंफार करायसाठी. गाईज, आता आम्ही अर्धी फ्रेम करून घेतलेली आहे. फ्रेम पूर्ण झालेली आहे ही, फक्त आता ह्याच्यावर एक कपडा मारायचा आपल्याला. गाईज, आम्ही फ्रेम केलेली ती, तर तिला डेकोरेट करत आहेत आणि इतके सगळे डेकोरेट करायला घरातलेच आहेत. हा माझा काका आहे, हे बाबा आणि हे पप्पा माहितीच आहेत, आणि हे काकाची पोरं आहेत ती दोन, आणि तो कार्तिक तुम्हाला माहिती आहे.
ही काय करा समोर इथे नाही.
किचनमध्ये आत्या आलेली आहे आणि ह्यांचं काम उरकायचं चालू आहे. जेवण आता जस्ट आम्ही घेतलं आहे आणि कामाला चालू केलं आहे. बाबा तिथे काम करतायत, काका इथे खालती बसून सांगतोय. हाफचं डेकोरेशन आमचं झालेलं आहे.
इथं बघ. तर इथून घेऊया. ते फॉर्म लावून घ्यायचं का?
आमचं अर्धा डेकोरेशन झालेलं आहे आणि आता फॉर्म लावून घेत आहेत. डेकोरेशनला वरती उचललं,
तिथून आहे ना, मी काय बोलतो, अशी माल टाकलीस तरी ते
काका वगैरे बसलेत आणि हा जो फॉर्म आहे हा तो लावणार आहेत आणि त्याच्यावर फ्लावर लावणार आहेत.
ते आहे मग जाडी माल आहे बघ तिथं. वरतीच मारतो फॉर्म. मंजिरी गेली झोपायला. आता आमचं डेकोरेशन बहुतेक तर होत आलेलं आहे. फक्त आता उचलून ते वरती ठेवायचं आणि टेबलाला चादर मारायची, म्हणजे आपला कपडा मारायचा आहे त्या टेबलाला आणि ते वरती एक आता प्लाय मारायचा आहे. बाकी आम्ही आता भरपूर सजावट केलेली आहे आणि आतमध्ये आता काय लायटिंग बिटिंग टाकायची आहे. मंजिरी गेली झोपायला आणि आता वाजलेले आहेत 2:30.
4 वाजेपर्यंत होईल.
मग होऊन जाईल आता सकाळपर्यंत काय. बघूया आता कसं आहे तुम्हाला डेकोरेशन आमचं वाटतंय. फायनली आमचं आता डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकता. आता कपडा बिपडा मारून झालेला आहे. आता फक्त जागेवरती तिथे नेऊन पाठीमागे सेटअप करायचं आहे आणि थोडी लायटिंग लावायची आहे, म्हणजे टोटली फायनल होईल. आणि आता वाजलेले आहेत 4.
नाही तरी पण बरी आहे, आहे ना. फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे बघा. आणि आत्ता 5:15 झालेले आहेत. 5:15ला आमचं काम कंप्लीट झालेलं आहे पूर्ण डेकोरेशनचं. आणि हे असं डेकोरेट केलेलं आम्ही हॉल आमचं. आमचं हॉल असं डेकोरेट केलेलं आम्ही.
हाय गाईज, रात्री मला झोप आलेली म्हणून मी झोपून गेले आणि माझ्या बाबांनी कंटिन्यू ब्लॉग केलेला आहे आणि डेकोरेशन पण झालेलं आहे. सगळे डेकोरेट वगैरे केलेलं आहे घरातला आणि बाप्पाचं आगमन पण झालेलं आहे. बाप्पा बसलेले आहेत, दर्शन पण घेऊ शकता तुम्ही. असं पूर्ण असं छान असं डेकोरेशन झालेलं आहे आणि मी नवीन कपडे घातलेले आहेत आणि बाबांनी पण नवीन कपडे घातलेले आहेत माझ्या.
आणि आमचं डेकोरेशन झालेलं आणि बाप्पा आराजमान झालेले आहेत आरासमध्ये, बघू शकता.
आणि ही माझी भावंड आहे.
हां, आणि हे बघा.
हाय.
आणि आम्ही आता पूर्ण घर हॉल आहे ना आमचा सजावट केलेला आहे.
सजावट केलेली.
हे बघा, बघू शकता. आणि आता आमच्या घरामध्ये मोदक चाललेले आहेत, बाप्पाचे आवडते मोदक. आणि
दोन्ही पण.
आमचं डेकोरेशन कसं झालं आहे कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.